कोल्हापुरात वृद्ध दाम्पत्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू मृतदेह धरणाच्या पाण्याजवळ नेला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहवडी तालुक्यात परळी निनाई येथील कडवी धरणाच्या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात एका वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची भीषण घटना शनिवारी मध्यरात्री घडली या घटनेमुळे संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे मृतांमध्ये नीनो कंक पंच्याहत्तर आणि रुक्मिणीबाई कंक सत्तर यांचा समावेश आहे मिळालेल्या माहितीनुसार नीनो आणि रुक्मिणीबाई कंक हे दाम्पत्य परळी निनाई गावच्या हद्दीत कडवी धरणाजवळील पत्र्याच्या शेडमध्ये राहत होते या शेडमध्ये ते शेळीपालनाचा व्यवसाय करत होते शनिवारी दिनांक अठरा ऑक्टोंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास दोघे झोपलेले असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला हल्ला इतका भयंकर होता की बिबट्याने दोघांनाही घराबाहेर ओढत नेत निर्दयीपणे फाडाफाड करून ठार केलं निनो कंक यांना तर बिबट्याने थेट धरणाच्या पाण्याजवळ फरफटत नेलं तर रुक्मिणीबाईंचाही घटनास्थळीच मृत्यू झाला रविवारी सकाळी ग्रामस्थांना या घटनेची माहिती मिळताच एकच गोंधळ उडाला नागरिकांनी तात्काळ शाववळी पोलिसांना आणि वन विभागाला कळवले शाववाडी वनपरिक्षेत्र अधिकारी उज्ज्वला मगदूम आणि पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला तपासादरम्यान घटनास्थळी बिबट्या सदृश प्राण्याचे ठसे आढळून आले असून हा हल्ला बिबट्यानेच केल्याचे प्राथमिक निष्कर्ष वन विभागाने नोंदवला आहे दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे गावकऱ्यांमध्येही या मृत्यूबाबत विविध तर्कवितर्क सुरू आहेत काहींचं म्हणणं आहे की परिसरात बिबट्याचा वावर गेल्या काही दिवसापासून वाढला होता मात्र वन विभागाने याबाबत योग्य वेळी उपाययोजना केली नाही दोन्ही मृतदेहांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासण्यासाठी हलवण्यात आले या दुर्दैवी घटनेनंतर परळी निनाई आणि परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे जंगलालगत राहणाऱ्या लोकांमध्ये आता बिबट्याच्या दहशतीमुळे भीतीचं सावट गडद झालं आहे वन विभागाने तात्काळ परिसरात पिंजरे लावून बिबट्यांचा शोध सुरू केला असून या घटनेमुळे पुन्हा एकदा माणूस आणि वन्यजीव यांच्यातील संघर्षाचं वास्तव्य आधोरेखित झालं आहे